महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद मिटवण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी मल्ल चंद्रहार पाटील यांनी पुढाकार घेतलाय आणि सांगलीत पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे पुन्हा भेटणार आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद मिटवण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी मल्ल चंद्रहार पाटील यांनी पुढाकार घेतलाय. महाराष्ट्र केसरीचा विजेता मल्ल पृथ्वीराज मोहोळ व उपविजेता मल्ल शिवराज राक्षे या दोघांनी पुन्हा एकदा लढण्यासाठी तयार असल्याचं सांगितलंय. या पार्श्वभूमीवर पैलवान चंद्रहार पाटील यांनी ही स्पर्धा लवकरच सांगली येथे घेणार असून या दोघात पुन्हा कुस्ती लावून महाराष्ट्र केसरीचा सुरू असलेला वाद सांगलीत मिटवणार असल्याचं जाहीर केलंय. या दोन्ही मल्लांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस देण्याचं त्यांनी जाहीर केलंय. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेत पंचांनी चुकीचा निर्णय दिल्याचा आरोप करत संतप्त शिवराज राक्षे याने पंचाला लाथ मारली. या प्रकारानंतर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी राक्षेच्या कृतीचं समर्थन करीत पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं विधान करीत महाराष्ट्र केसरीच्या दोन्ही गदा मी परत करणार असल्याचं जाहीर केलं. दरम्यान महाराष्ट्र केसरी मल्ल पृथ्वीराज मोहोळ याने राक्षे पैलवान शिवराज राक्षे यांच्यासोबत पुन्हा एकदा कुस्तीची लढत द्यावी अशी मागणी होऊ लागली. यावर दोघांनीही महाराष्ट्र केसरीसाठी पुन्हा लढण्यास तयार असल्याचं सांगितलं. त्यामुळं डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी या दोन्ही मल्लांची सांगलीत कुस्ती लावण्याची तयारी केली. चंद्रहार पाटील पुढे म्हणाले की पृथ्वीराज मोहोळ व पैलवान शिवराज राक्षे या दोघांची कुस्ती पुन्हा सांगलीत लावणार आहे. निर्विवाद कुस्ती कशी असते हे मी महाराष्ट्राला दाखवून देणार आहे. मी या कुस्तीसाठी मी स्वतः वैयक्तिक मोहोळ व राक्षे याला प्रत्येकी पंचवीस लाख रुपये देणार आहे. या दोघात निर्विवाद कुस्ती झाल्यानंतर महाराष्ट्राचा वाद सांगलीत मिटणार आहे.